होळीच्या आणि रंगपंचमीच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक चौदा मार्च रोजी अमरावती जिल्ह्यात चांगलीच धूम पाहायला मिळाली. अशातच दरवर्षीप्रमाणे अमरावती जिल्ह्यात तिवसा तालुक्यातील मालधूर येथे सांझाग्राम समर्पण या ठिकाणी होळीनिमित्त स्नेहमिलन सोहळा घेण्यात आला. सांझाग्राम समर्पण महाराष्ट्रातील विविध प्रकारच्या संस्थानाचे प्रतिष्ठित व्यक्ती तेथे येऊन संयुक्त विद्यमानाने या अनोख्या पद्धतीचे आयोजन केले जाते. कोरड्या रंगाची होळी, नव्या संकल्पाची उधळण, हर्षरंग सोहळा, चिखलात भिजणे असे या सोहळ्याला प्राप्त झाले. सणासुदीच्या उत्साहात सांझाग्राम येथील महिला अपेक्षित राहू नये या हेतूने हा अनोखा उपक्रम दरवर्षीप्रमाणे आयोजित केला जातो. जनसमर्थन न्यूज, मालधूर, तिवसा. होळीच्या आणि रंगपंचमीच्या निमित्ताने शुक्रवार दिनांक चौदा मार्च रोजी अमरावती जिल्ह्यात चांगलीच धूम पाहायला मिळाली. अशातच दरवर्षीप्रमाणे अमरावती जिल्ह्यात तिवसा तालुक्यातील मालधूर येथे सांझाग्राम समर्पण या ठिकाणी होळीनिमित्त स्नेहमिलन सोहळा घेण्यात आला. सांझाग्राम समर्पण महाराष्ट्रातील विविध प्रकारच्या संस्थानाचे प्रतिष्ठित व्यक्ती तेथे येऊन संयुक्त विद्यमानाने या अनोख्या पद्धतीचे आयोजन केले जाते. कोरड्या रंगाची होळी, नव्या संकल्पाची उधळण, हर्षरंग सोहळा, चिखलात भिजणे असे या सोहळ्याला प्राप्त झाले. सणासुदीच्या उत्साहात सांझाग्राम येथील महिला अपेक्षित राहू नये या हेतूने हा अनोखा उपक्रम दरवर्षीप्रमाणे आयोजित केला जातो. जनसमर्थन न्यूज, मालधूर, तिवसा.